नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या भारतीय प्रक्षेपण यानाचं श्रीहरिकोटाहून यशस्वी प्रक्षेपण. 2 दिवसांच्या इराण दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी तेहरानमध्ये दाखल. द्विपक्षीय व्यापार आणि इतर क्षेत्रांमध्ये परस्पर सहकार्य वाढवण्यावर भर. यंदा नीट परीक्षेबाबत अध्यादेश काढण्यामागची पार्श्वभूमी स्पष्ट करण्यासाठी केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda आज राष्ट्रपतींची भेट घेणार. हरित निकषांचं पालन न करणाऱ्यांसाठी शिक्षेची तरतूद असणारं विधेयक मंत्रिमंडळासमोर लवकरच मांडणार, प्रकाश जावडेकर यांची माहिती. तमिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदी जयललिता यांचा आज शपथविधी, 28 मंत्रीही शपथ घेणार. आणि जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान पांडुरंग गावडे यांच्या पार्थिवावर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली या जन्मगावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या RLV या पहिल्या भारतीय स्पेस शटल अर्थात प्रक्षेपण यानाचं आज सकाळी श्रीहरिकोटाहून यशस्वी प्रक्षेपण झालं. उपग्रहांना पृथ्वीभोवतीच्या कक्षेत प्रस्थापित करून वातावरणाच्या स्तरात परत येण्याच्या उद्देशानं या रियुजेबल लॉन्च व्हेकलची रचना करण्यात आल्याचं विक्रम साराभाई अवकाश केंद्राचे संचालक के सिवन यांनी सांगितलं. या प्रकारच्या प्रक्षेपण यानाची पूर्ण विकसित आवृत्ती तयार होण्यासाठी आणखी 10 ते 15 वर्ष लागू शकतील. सध्या या RLV-TD प्रकल्पात सरकारनं 95 कोटी रुपये गुंतवले आहेत. पुन्हा पुन्हा वापरता येण्याजोगी प्रक्षेपण यानं तयार करण्यात पूर्ण यश मिळाल्यास अवकाशात पोहोचण्याचा खर्च दसपटीने कमी करता येईल, असं इस्रोचे अध्यक्ष किरण कुमार यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या इराण दौऱ्यावर असून द्विपक्षीय व्यापार आणि इतर क्षेत्रांमध्ये परस्पर सहकार्य करण्यावर या दौऱ्यात भर दिला जात आहे. भारत इराण संबंधातल्या विविध मुद्द्यांवर ते आज इराणच्या राष्ट्राध्यक्षांशी विस्तृत चर्चा करणार आहेत. इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामनेई यांनाही पंतप्रधान आज भेटणार आहेत. चाबहार बंदर विकासासाठी एकत्रित प्रयत्न आणि भारत, इराण, अफगाणिस्तान यांना जोडणाऱ्या त्रिस्तरीय प्रणालीबद्दल यावेळी चर्चा होण्याची शक्यता आहे. यामुळे भारतीय माल चाबहार बंदरामार्फत अफगाणिस्तानला पोहोचवण्याची व्यवस्था होऊ शकेल. याखेरीज दहशतवाद, प्रादेशिक आणि जागतिक सुरक्षा, संदेशवहन आणि ऊर्जा क्षेत्रात परस्पर सहकार्याबद्दल यावेळी विचारविनिमय करण्यात येणार आहे. वायू उत्खननाबद्दलही उभय नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे. यापूर्वी पंतप्रधानांनी इराणच्या वित्तमंत्र्यांचीही भेट घेतली. तसंच तेहरानमध्ये भाई गंगासिंग सभा गुरुद्वारा इथं स्थानिक शीख बांधवांसह प्रार्थना केली.
नीट परीक्षेसंदर्भात केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेऊन चर्चा करणार आहेत. यासंदर्भात अध्यादेश काढण्यामागच्या कारणांची माहिती ते यावेळी राष्ट्रपतींना देतील. या अध्यादेशावर स्वाक्षरी करण्यापूर्वी राष्ट्रपतींनी केंद्र सरकारकडे स्पष्टीकरण मागितलं होतं. अध्यादेश आणण्याचा निर्णय शुक्रवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला होता. दरम्यान नीटबद्दल कोणतेही वादविवाद नसल्याचं नड्डा यांनी स्पष्ट केलंय. नीट परीक्षा लागू आहेच, मात्र राज्यांचे अभ्यासक्रम, त्यांच्या परीक्षा आणि प्रादेशिक भाषा या संदर्भात काही अडचणी आहेत, त्या दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असंही ते म्हणाले. राज्यांना वर्षभरासाठी नीटमधून मुक्तता देण्यामागच्या कारणांबद्दल राष्ट्रपतींना आज माहिती देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यांच्या वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांच्या बैठकीत यंदाच्या नीटबाबत चिंता व्यक्त झाली होती. नीट 2ची परीक्षा उद्या होणार आहे. मणिपूरमध्ये काल दुपारी दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत आसाम रायफल्सच्या एका कनिष्ठ कमिशन ऑफिसरसह आणखी 5 जवान शहीद झाले. चंदेल जिल्ह्यात झुपी गावात झालेल्या या चकमकीत हे सर्वजण जागीच मरण पावल्याची माहिती आसाम रायफल्सच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलंय. वरिष्ठ सुरक्षा अधिकाऱ्यांशी त्यांनी सुरक्षेच्या परिस्थितीबद्दल चर्चा केली. या घटनेच्या दोषींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देशही केंद्र सरकारनं दिले आहेत. हरित निकषांचं पालन न करणाऱ्यांना आर्थिक दंड आणि तुरुंगवासाची तरतूद असलेला कायदा करण्यात येणार असून यासंदर्भातलं विधेयक मंत्रिमंडळापुढे मांडणार आहे, अशी माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली. आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल मुंबईत बोलत होते. प्रदूषण आणि घनकचरा व्यवस्थापन ही पर्यावरणाबाबतची दोन आव्हानं आहेत असं सांगत जैवविविधतेचं रक्षण आणि संवर्धन करण्यासाठी लोकसहभागातून क्रांती घडवून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रातल्या पश्चिम घाटातल्या जैवविविधतेचा विकास करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील असंही ते यावेळी म्हणाले. जैवविविधतेच्या ऱ्हासामुळे आपल्याला दुष्काळ आणि महापूर अशा संकटांचा सामना करण्याची वेळ आली आहे. यावर मात करण्यासाठी भारतानं एक सर्वसमावेशक धोरण बनवण्याची गरज आहे असं मत राज्यपाल चे विद्यासागर यांनी यावेळी व्यक्त केलं. जैवविविधता हा विषय अभ्यासक्रमांमध्ये प्राधान्यानं समाविष्ट करावा अशी सूचना राव यांनी राज्यातल्या कृषी विद्यापीठांच्या कुलगुरूंना केली आहे. या कार्यक्रमात जैवविविधता पुरस्कारांचं वितरणही करण्यात आलं. वाढत्या विकास कामांमुळे जैवविविधतेसमोर आव्हान उभं असून गंभीर पर्यावरणीय प्रश्न निर्माण होत आहेत. याशिवाय जगभर जनजागृती वाढवण्यासाठी हे संपूर्ण दशक जैवविविधतेसाठी समर्पित केलं जात आहे. काल झालेल्या जागतिक जैवविविधता दिनानिमित्त पुण्यात आयोजित व्याख्यानात डॉ. सचिन पुणेकर यांनी राज्यातल्या जैवविविधतेबाबत सचित्र माहिती दिली. राज्याच्या वन विभागातर्फे याबद्दलची माहिती देण्याकरता पुण्यात वनकट्ट्याचं आयोजनही केलं आहे. या कट्ट्यावरच डॉ. पुणेकर यांनी काल व्याख्यान दिलं.
तमिळनाडूच्या मुख्यमंत्री म्हणून अण्णाद्रमुकच्या सर्वेसर्वा जयललिता यांचा आज शपथविधी होईल. 28 मंत्र्यांसह जयललिता पद आणि गोपनीयतेची शपथ घेतील. मुख्यमंत्रीपदाची सहाव्यांदा शपथ घेणाऱ्या जयललिता यांचा हा सलग दुसरा शपथविधी असेल. शिवसेनेला कोणाच्याही आशीर्वादाची गरज नसून शिवसेना स्वबळावर सत्ता मिळवायला समर्थ आहे, असं वक्तव्य केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी केलं. पंढरपूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. मुंबई पालिकेतली आपली सत्ता शिवसेना अबाधित ठेवेल असं म्हणत सध्या केंद्रीय मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सुरू आहे, त्यात शिवसेनेला योग्य न्याय मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. कोणताही व्यवसाय काढून तो वाढवायचा असेल तर व्यावसायिकांना आवश्यकता भासते ती भांडवलाची. छोट्या व्यावसायिकांना कर्जाच्या माध्यमातून आर्थिक बळ देण्यासाठी केंद्र सरकारनं मुद्रा योजनेअंतर्गत शिशु लोन योजना आणली आहे. भंडारा जिल्ह्यात या योजनेची प्रभावी अंमलबजावणी झाल्याचं दिसून येत आहे.
भंडारा जिल्ह्यात शिशु लोन योजनेची प्रभावी अंमलबजावणी होताना दिसत आहे. रुपये 50,000 पर्यंतचं कर्ज सर्वच राष्ट्रीयकृत बँका लहान व्यावसायिकांना देत आहेत. आतापर्यंत तब्बल 2587 जणांना हे शिशु लोन देण्यात आलं असून त्यापोटी 10,66,67,000 रुपये कर्जाचं वाटप करण्यात आलं आहे. त्यातून अनेकांनी आपली किराणा दुकानं, हार्डवेअर, ॲल्युमिनियमची दुकानं थाटली आहेत. काहींनी त्या कर्जातून आपल्या व्यवसायाला बळ दिलं आहे.
अत्यंत होतकरू जे लोक आहेत, ज्यांना आतापर्यंत कुठल्या प्रकारचे कर्ज मिळत नव्हता, सर्व लोकांना या योजनाचा फायदा मिळाल्यानंतर त्यांनी स्वतःचे नवीन व्यवसाय किंवा त्यांचे जे व्यवसाय ऑलरेडी ज्यांच्याकडे होते त्याच्यामध्ये आणखी इन्व्हेस्टमेंट करून त्यांनी व्यवसाय मोठा केलेला आहे.
या आर्थिक सहाय्यामुळे छोट्या व्यावसायिकांचा आत्मविश्वास वाढला असून बँकांचे कर्जाचे मासिक हप्ते मोठ्या आनंदाने चुकवत आहेत.
प्रधानमंत्री योजना अंतर्गत शिशु शिशु योजना असा एक लोन मिळतो म्हणून तो लोन घेतल्यावर मी आपली दुकान, त्यामध्ये दुकान टाकल्यानंतर मी थोडी मशीन वगैरे घेतली. दुकानाचं काम करण्याकरिता मी व्याजाने पैसे घ्यायचे, तर त्यामध्ये माझे पुष्कळ पैसे जास्त होते आणि मला काही प्रॉफिटही नव्हता मिळत. आता जो मी बँकेतर्फे लोन घेतला आहे त्यामध्ये मला कमीत कमी एकदम व्याजदर आहे आणि मला प्रॉफिटही चांगला आहे.
मुद्रा योजनेच्या शिशु लोनमुळे होतकरू व्यावसायिकांना फायदा होत असून ही योजना त्यांना स्वयंपूर्ण होण्यात हातभार लावत आहे.
जलयुक्त शिवार योजनेमुळे गावागावात पाणी उपलब्ध होणार आहे. त्या पाण्याचं आणि 14व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून ग्रामपंचायतींना मिळणाऱ्या थेट निधीचं योग्य नियोजन सरपंचांनी आणि ग्रामसभेनं करावं असं आवाहन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं. लातूर जिल्हा परिषदेच्या वतीनं 2012-13 या वर्षातल्या निर्मल ग्राम पुरस्कारांचं मुंडे यांच्या हस्ते काल वितरण झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. जिल्ह्यातल्या 53 ग्रामपंचायतींना यावेळी निर्मल ग्राम पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सामाजिक सन्मानासाठी गाव हागणदारी मुक्त करण्याचं आवाहनही मुंडे यांनी यावेळी केलं.
पावसाळा सुरू झाला की ठिकठिकाणी पाणी तुंबण्याचे प्रकार दिसून येतात. त्यावर वेळीच उपाययोजना म्हणून पेण नगरपालिकेनं पावसापूर्वी नालेसफाई कार्यक्रम हाती घेतला आहे.
पावसाळ्यात शहरात पाणी साचून राहू नये यासाठी पेण नगरपालिकेने नालेसफाईचा कार्यक्रम हाती घेतला आहे. शहरातल्या 5 पैकी 3 ड्रेनेजची नालेसफाई पूर्ण झाली आहे. या 80% नालेसफाईच्या कामातून सुमारे 22 ते 25 टन कचरा, गाळ, प्लॅस्टिकच्या पिशव्या, पाण्याच्या बाटल्या असा तब्बल 300 टन घनकचरा शहराबाहेरच्या आंबेघर डम्पिंग ग्राउंडवर जमा केला आहे. येत्या 4 दिवसात उर्वरित काम पूर्ण होण्याचा अंदाज प्रशासनाने व्यक्त केला आहे. तसंच नागरिकांना आपत्कालीन सुविधा देण्याचाही नगर परिषदेचा प्रयत्न राहणार आहे.
जर पावसाचं जर प्रमाण जास्त झाल्यास काय पूर परिस्थिती निर्माण झाल्यास तर त्यासाठी आपण एक पूर नियंत्रण कक्ष पेण नगरपालिकेतर्फे आपण 24 तास सुरू केलेला आहे. हा कक्ष साधारण 1 जून ते 15 ऑक्टोबरपर्यंत कार्यरत राहील आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक विभाग प्रमुखाची नेमणूक केलेली आहे आणि त्याचबरोबर 4 ते 5 कर्मचारी 24 तास तिथे कार्यरत राहतील. आपत्कालीन पूरस्थिती निर्माण झाल्यास त्याबाबत नागरिकांना माहिती देण्यासाठी नगर परिषदेची हेल्पलाईन, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष मॅडम यांचा संपर्क नंबर, त्याचप्रमाणे अग्निशमन यंत्रणा ह्यांचा क्रमांक हा आपण सगळीकडे दवंडी आणि बाकीच्या फ्लॅश केलेला आहे.
नालेसफाईसोबतच प्रशासनाकडून प्लास्टिक पिशव्या हटाव मोहीम राबवली जाणार आहे.
आम्ही वारंवार नागरिकांना विनंती करतो, जाहीर दौंडी देतो, पण नागरिकांचा तेवढा रिस्पॉन्स भेटत नाही. त्याच्यामुळे जे नाले तुंबण्याचा प्रकार जास्त प्लॅस्टिकमुळे होतात. तरी आम्ही आता यावेळी दौंडी देऊन नागरिकांना आवाहन केले की प्लॅस्टिक पिशव्या, बॉटल्स गटारात टाकू नका, त्यामुळे नाले तुंबून पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.
पेण नगरपालिकेप्रमाणेच इतर पालिकांनीही नालेसफाई केली तर परिसर स्वच्छ होईलच, शिवाय पावसाळ्यात पाणी तुंबण्याचा धोकाही कमी राहील.
पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जन्मशताब्दीनिमित्त कारुण्यऋषी पंडित दीनदयाळ उपाध्याय या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा काल पुण्यात झाला. डॉ. कुमार शास्त्री यांनी लिहिलेल्या या पुस्तकाचं भाजपाचे प्रवक्ते माधव भंडारी यांच्या हस्ते प्रकाशन झालं. संघाचे प्रचारक म्हणून काम करत असताना उपाध्याय यांच्यावर जनसंघाच्या स्थापनेची जबाबदारी होती. आणखी 25 वर्ष ते कार्यरत राहिले असते तर इतिहासाला वेगळी कलाटणी मिळाली असती, असं मत माधव भंडारी यांनी यावेळी व्यक्त केलं. पुण्याच्या भारतीय विचार साधना आणि नागपूरच्या विवस्वान प्रकाशन यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
ज्येष्ठ साहित्यिका माधवी कुंटे लिखित निवडक माधवी कुंटे या पुस्तकाचं प्रकाशन आणि त्यांच्या संकेतस्थळाचं उद्घाटन नुकतंच झालं. विलेपार्ले इथल्या स्वातंत्र्यवीर सावरकर केंद्रात ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक आणि साहित्यिका डॉ. विजया वाड यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालं. माधवी कुंटे यांच्या लेखणीत अनुभव घेण्याची क्षमता असून अतिशय सकारात्मक दृष्टिकोन त्यांच्या साहित्यातून दिसतो, असे गौरवोद्गार मधु मंगेश कर्णिक यांनी यावेळी काढले. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत जखमी झालेले नाईक पांडुरंग गावडे यांच्यावर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आंबोली या जन्मगावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. शनिवारी दहशतवाद्यांबरोबर तब्बल 9 तास झालेल्या चकमकीत भारतीय जवानांनी 5 दहशतवाद्यांना यमसदनी धाडलं. या चकमकीत 41 राष्ट्रीय रायफल्सचे पांडुरंग गावडे यांच्यासह 2 जण गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर श्रीनगर इथं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असताना गावडे यांची प्राणज्योत मालवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आंबोलीचे सुपुत्र असणारे पांडुरंग गावडे 15 वर्षांपूर्वी लष्करात भरती झाले होते. त्यांच्या निधनानं गावडे कुटुंबासह संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या भारतीय स्पेस शटलचं श्रीहरिकोटाहून यशस्वी प्रक्षेपण. 2 दिवसांच्या इराण दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी तेहरानमध्ये दाखल. द्विपक्षीय व्यापार आणि इतर क्षेत्रांमध्ये परस्पर सहकार्य वाढवण्यावर भर. यंदा नीट परीक्षेबाबत अध्यादेश काढण्यामागची पार्श्वभूमी स्पष्ट करण्यासाठी केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda आज राष्ट्रपतींची भेट घेणार. हरित निकषांचं पालन न करणाऱ्यांसाठी शिक्षेची तरतूद असणारं विधेयक मंत्रिमंडळासमोर लवकरच मांडणार, प्रकाश जावडेकर यांची माहिती. तमिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदी जयललिता यांचा आज शपथविधी, 28 मंत्रीही शपथ घेणार. आणि जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान पांडुरंग गावडे यांच्या पार्थिवावर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली या जन्मगावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.